पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये मिळणारे मुला मुलींचे फॅन्सी ड्रेस, टॉप, जीन्स आता कोरेगावात मिळणार. सुपर किड्स या मुला मुलींच्या कपड्यांच्या भव्य शोरूमचे शानदार उद्घाटन. शून्य ते बारा वयोगटातील मुला मुलींचे fancy dress, top, jeans, T shirts, jeans pant व विविध प्रकारचे आकर्षक ड्रेस आता कोरेगावातही अत्यल्प दरात मिळणार असल्याने पालकवर्गात आनंदाचे वातावरण आहे. कोरेगाव शहरातील मेन रोडवरील डी के मिल समोरील नलवडे कॉम्प्लेक्समध्ये सुपर किड्स या मुलामुलींच्या भव्य कपड्याच्या शोरूमचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किरण नाना बर्गे, कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे व दत्तात्रय नलवडे सर यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी शानदार पद्धतीने झाले. यावेळी युवा नेते अजय भास्करराव बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नगरसेवक सागर विरकर, साईप्रसाद बर्गे, प्रीतम शहा, संतोष काका बर्गे, बच्चू शेठ ओसवाल, पृथ्वीराज बर्गे, अमर देशमुख, नितीन बर्गे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुणे, मुंबई, कोल्हापूर सारख्या शहरात मिळणारी दर्जेदार कपडे, फॅन्सी ड्रेस आता कोरेगावातही तेही माफक दरात लहान मुलांसाठी उपलब्ध होणार असून कोरेगावात एक सुपर किड्स व्यवसाय उद्योगात मोठा नावलौकिक मिळवेल असा विश्वास उद्घाटन प्रसंगी किरण नाना बर्गे व राजाभाऊ बर्गे यांनी व्यक्त केला. दिवसभरात जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, युवा नेते अजित विलासराव बर्गे, सोनेरी ग्रुपचे अध्यक्ष संतोष नलवडे, नगरसेवक हेमंत आबा बर्गे, रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य राजेश दायमा यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध गावचे सरपंच, सदस्य, सामाजिक मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी सुपर किड्सच्या उद्घाटनप्रसंगी भेट दिली. आकर्षक फॅन्सी ड्रेस तसेच विविध प्रकारच्या कार्यक्रमासाठी लहान मुलांना नटवण्याकरता फॅन्सी ड्रेस मिळणार असल्याची माहिती सुपर किड्सचे ओनर विष्णू राजपुरोहित यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मी विष्णू राजपुरोहित. आज पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सुपर किड्स वेअर म्हणजे यांचं ओपनिंग झालेलं आहे. लहान मुलांचं, मुलींचं पासून मोठ्या साईज पूर्ण सर्व प्रकारचे ड्रेस मिळतील. म्हणजे मुलांचे पॅन्ट, टी शर्ट, शर्ट ते पण मिळतील. मुलींचे फ्रॉक, स्कर्ट, ब्लाऊज, मिडीज ते पण मिळतील. कॅज्युअल वेअरमध्ये T shirts, capris, pants, leggings, night suit ते पण सर्व प्रकार मिळतील. रिजनेबल प्राईजमध्ये भेटणार आहे. आपला पत्ता आहे Nalawade complex, D K oil mill समोर, आझाद चौक, मेन रोड, कोरेगाव. एकदा अवश्य भेट द्या.